वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात विविध ठिकाणी महिला दिन उत्साहात साजरा. परळी तहसील कार्यालयात महिला दिनानिमित्त मिशन वात्सल्य समितीचा महामेळावा संपन्न झाला. यावेळी नायब तहसीलदार BL Rupnar, तालुका महिला व बालविकास अधिकारी AN Mansuri यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस निरीक्षक उमेश कस्तुरे, पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, पंचायत समिती कार्यालय अधीक्षक लहोरीकर, परळी नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक श्री घाटे, वैद्यकीय अधिकारी अमोल देवले, शेख अखीब यांच्यासह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. तर परळी येथील भेल सेकंडरी स्कूलमध्येही जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून जयमाला विकासरावजी डुबे, प्रमुख अतिथी निलिमा मोहनजी आव्हाड, जुही राठोड, सौ वंजारी, माधुरी राजेश्वरराव देशमुख, प्रगती अमोल डुबे, शोभा भंडारी आदी महिला मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. तसेच यावेळी संस्थेचे कोषाध्यक्ष विकासराव डुबे, सतीशजी रायते, इटके गुरुजी, ॲडव्होकेट राजेश्वरराव देशमुख, अमोलजी डुबे, जीवराजजी गडगुळ, प्राचार्य राव सर, पाटील सर यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक रावसर यांनी केले, तर सूत्रसंचालन समीर शेख सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री प्रमोद गौर शेट्टे सर यांनी केले. तसेच शिवाजीनगर परळी येथे परळी नगर परिषद अंतर्गत असलेल्या दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान अंतर्गत व स्वप्नपूर्ती वस्तीस्तर संघ यांच्या वतीने महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर तेजस्विनी मुंडे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र परदेशी, किशोर पारदे, भीमा डावरे, व्यवस्थापक सतीश खेबाळे, खंडू डोने, नागरगोजे मॅडम, अंबिका परदेशी, रंजना मस्के, विशाखा घाडगे, सुचिता सरवदे, अरुणा जगताप, आम्रपाली पैठणे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी स्वप्नपूर्ती इच्छापूर्ती संस्थेच्या आणि भारतमाता शहर संस्थेच्या वतीने रंजना मस्के, रुपनरबाई आंधळे, गवळीताई, राजमती मुंडे, सुनीता चव्हाण, आम्रपाली पैठणे, सुनीता कांबळे आदी महिला उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी रंजना मस्के, विशाखा घाडगे, सुचिता सरवदे, आम्रपाली पैठणे यांनी परिश्रम घेतले. RHTC news network, Parli.